एका प्रशासकीय अधिकाऱ्याने नोकरी मिळवण्यासाठी काय केलं? गरजूंचं हक्काचं आरक्षण कोणीतरी प्रभाव आणि संपत्तीच्या जोरावर बिनदिक्कत लाटलं आणि आता अखेर सत्य समोर आलंय. pooja khedkar यांचं वादग्रस्त नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र अखेर रद्द करण्यात आलंय. पण हे फक्त एक सर्टिफिकेट रद्द होण्याचं प्रकरण नाहीये, तर ते आहे सामाजिक न्यायाला चाट दिल्याचं एक मोठं उदाहरण. आता काय आहे हे प्रकरण, काय होते खेडकर कुटुंबाचे दावे आणि अखेर हा निर्णय का लागला त्यांच्या विरोधात, याचा सविस्तर आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय Time Maharashtra. नाशिक विभागीय आयुक्तांनी pooja khedkar यांचे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र रद्द केलंय. pooja khedkar ज्यांच्यावर 2022च्या नागरी सेवा परीक्षेत फसवणूक करून तिची ओळख चुकीची दाखवून आणि बनावट कागदपत्रे वापरून उत्तीर्ण झाल्याचा आरोप आहे. ओबीसी नॉन क्रिमिलेयर श्रेणीसाठी पात्र होण्यासाठी उमेदवाराचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक असतं. आता खेडकर यांनी दावा केला होता की त्यांचे कौटुंबिक उत्पन्न वार्षिक 6 लाख रुपये इतके आहे. आता तपासात असं दिसून आलंय की त्यांच्या कुटुंबाकडे 23 स्थावर मालमत्ता आणि 12 वाहनांसह मोठी मालमत्ता आहे. तिचे वडील दिलीप खेडकर हे राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळात प्रादेशिक अधिकारी होते आणि त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभा निवडणूक लढवताना 40 कोटी रुपयांची मालमत्ता घोषित केली होती. खेडकर यांनी स्वतःसाठी केबिन सारखे अनधिकृत भत्ते मागितले आणि त्यांच्या खाजगी ऑडीवर दिवा वापरला तेव्हा त्या अडचणीत आल्या, ज्यामुळे छाननी सुरू झाली. नंतर त्यांच्या नियुक्तीतील अनेक अनियमितता उघड झाल्या आणि त्यांची प्रोबेशन रद्द करण्यात आली. जुलै 2024 मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाने खेडकर यांची उमेदवारी रद्द केली, त्यांना भविष्यातील परीक्षांपासून वंचित ठेवलं आणि फसवणूक आणि बनावटगिरीसाठी त्यांच्यावर फौजदारी खटला दाखल केला. केंद्र सरकारने सप्टेंबर 2024 मध्ये त्यांना ISS मधून काढून टाकलं. सर्व आरोप फेटाळून लावणाऱ्या खेडकर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अटकपूर्व जामिनावर आता सध्या आहेत. आता pooja khedkar प्रकरणाने अखेर निर्णायक वळण घेतलंय. नाशिक विभागीय आयुक्तालयाने त्यांच्या नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्रावर शिक्कामोर्तब करत ते रद्द करण्याचा निर्णय दिलाय. आता या निर्णयामुळे केवळ pooja khedkar यांची शासकीय नोकरी धोक्यात आली नाहीये, तर सामाजिक न्याय व्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास पुन्हा एकदा डळमळीत झालाय. या प्रकरणात खेडकर कुटुंबाने अनेक युक्तिवाद मांडले. त्यांनी आपल्या बाजूने नामवंत वकिलांची मदत घेतली आणि आपलं म्हणणं ठामपणे मांडलं. मात्र तरीही आयुक्त कार्यालयाला हे मान्य करता आलं नाही की खेडकर कुटुंब आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटात मोडतं. खेडकर कुटुंबाचे वडील एक निवृत्त IAS अधिकारी असून त्यांनी आयुष्यभर शासनात उच्च दर्जावर काम केलंय. त्यामुळे त्यांचा उत्पन्न स्तर आणि मिळकत ही नॉन क्रिमिलेयरच्या निकषात बसत नाही हे स्पष्ट झालंय.
सर्वसामान्य विद्यार्थी जे दिवसागणिक मेहनत करून परीक्षा देऊन पास होतात, त्यांचं स्थान कुणीतरी चुकीच्या मार्गाने बळकावणं हे केवळ अन्यायकारकच नाहीये, तर नैतिकदृष्ट्या घृणास्पदही आहे. आता हे प्रकरण फक्त pooja khedkar इथे संपत नाहीये, तर आता ही कारवाई भविष्यात इतर अशा बनावट आणि फसव्या प्रमाणपत्रांवर कार्यरत असणाऱ्यांना मोठा धडा ठरू शकते. आता हे प्रकरण समोर आलं तेव्हापासूनच राज्यात खळबळ उडाली आहे. pooja khedkar यांनी प्रशासकीय प्रशिक्षणही सुरू केलं होतं, मात्र या निर्णयामुळे त्यांची नोकरीही धोक्यात आली असून त्यांच्यावर आणखी चौकशी होण्याची शक्यता आहे. आता ही बाब समाजाच्या सच्चा, गरीब, मागासवर्गीय घटकांसाठी आरक्षण टिकवणं किती गरजेचं आहे हे अधोरेखित करत आहे. शासन आणि न्याय यंत्रणेने हे प्रकरण योग्य मार्गाने हाताळल्याने आज खरं ठरलं आहे की सत्य कधी ना कधी तरी समोर येतच आणि अन्याय करणाऱ्यांना त्याचा फटका हा बसतोच. आता हा निर्णय इतर बनावट प्रमाणपत्र धारकांसाठी एक इशारा आहे आणि खऱ्या गरजू विद्यार्थ्यांना दिलासा देणार आहे. आता या प्रकरणाचं पुढचं भविष्य काय असेल, pooja khedkar यांचं करिअर यातून कसं बाहेर पडेल, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? पूजाच दोषी आहे की सिस्टीमच दोषी आहे, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच Time Maharashtraला फॉलो करा. धन्यवाद.